आधार पावलांना सामाजिक संस्थेतर्फे संकल्प विद्यार्थी सेवेचा या उपक्रमाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आदिवासी भागात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाळद, तिफणवाडी, तळपेवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय बुटांचं वाटप करण्यात आले. संस्थेचं हे दहावं वर्ष असून खेड तालुक्यातील आदिवासी भागातील शाळांमध्ये आतापर्यंत सोळाशे विद्यार्थ्यांना बुटांचं वाटप करण्यात आलं असून त्याचा फायदा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होत आहे. संस्थेचे अध्यक्ष जीवन लेनकर, प्राचार्य निळकंठ कोरडे, शिक्षक अशोक कोयंकर, मंगेश वायाळ, गडवे मॅडम व ग्रामस्थ बबनराव पोखरकर, दादाभाऊ पोखरकर, नितीन वाळुंज उपस्थित होते. संस्थेचे पदाधिकारी ॲडव्होकेट मनोज जंबूकर, डॉक्टर किशोर घुमटकर, मच्छिंद्र लांडगे, प्रदीप भुजबळ, धीरज केळकर, पंढरी भाईक, सुधीर कानपिळे, राहुल माने आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.